नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सिम्पली टेक्निकल गाईड या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर EPFOचे मेंबर असाल किंवा तुमच्या सॅलरीमधून प्रत्येक महिन्याला PF deduct होत असेल, तर तुम्हाला एक UAN number दिला जातो. त्या नंबरद्वारे तुम्ही सर्व PFच्या संबंधित सर्व्हिसेसचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्हाला PF UAN number माहीत असणे आवश्यक आहे आणि जर तुम्हाला तुमचा PF UAN number माहीत नसेल, तर तुमचा PF UAN number कसा जाणून घ्यायचा याचा व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवर क्लिक करून तो पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा PF UAN number जाणून घेऊ शकता. PF UAN number मिळाल्यानंतर PF पोर्टलवर लॉग इन करून PFच्या संबंधित सर्व सर्व्हिसेसचा लाभ घेण्यासाठी अगोदर तुमचा UAN number activate असावा लागतो. UAN number activate केल्यानंतरच तुम्हाला पासवर्ड क्रिएट करता येतो आणि PF पोर्टलला लॉग इन करता येते. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये तुमचा PF UAN number activate कसा करायचा आणि PF पोर्टलला लॉग इन करण्यासाठी पासवर्ड कसा क्रिएट करायचा हे आज जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही एक पार्ट जरी स्किप केलात तर तुम्हाला पूर्ण प्रोसेस कळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तुमच्या UAN number activate करण्याच्या रिगार्डिंग, जर तुमचा UAN number activate करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. मी त्याचा 100% तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. चला तर आपण आपल्या स्क्रीनवर जाऊ आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये जाऊन मेंबर होम असं टाईप करायचं. मेंबर होम टाईप केल्याच्या नंतर क्लिक करायचं. त्यानंतर इथे तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल मेंबर होमची, EPFOची. त्या साईटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा पोर्टल ओपन होईल. PFचं हे पोर्टल असं दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर इथे एक थर्ड नंबरचं ऑप्शन दिसेल, सेकंड नंबरचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, ॲक्टिवेट UAN. या ॲक्टिवेट UAN या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दुसरी एक वेबसाईट ओपन होईल. आता UAN activate केल्याच्या नंतर तुम्हाला UAN activate या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हे अशी वेबसाईट दिसेल, हे असं पोर्टल दिसेल. याच्यावरती तुम्हाला इथे UAN number, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की यासाठी तुम्हाला कंपल्सरी तुमचा UAN number माहिती असणे गरजेचे आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि मोबाईल नंबर तुमच्या जो आधारला लिंक आहे तोच मोबाईल नंबर लागेल. आणि तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील, जे की आधार असेल, ते इथे जे इन्स्ट्रक्शन दिलेली आहे ते तुम्ही एकदा वाचून घ्या, कारण इथे जे इन्स्ट्रक्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे की तुमचं जे आधारवरचं नाव, डेट ऑफ बर्थ हे तुमच्या PF पोर्टलला जे मेन्शन केलेलं आहे त्याच्याशी मॅच होणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुमचं नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल, तुमचं नावामध्ये थोडीसं पण चेंज असेल आणि PFला वेगळं नाव लागलेलं असेल, स्पेलिंग एखाद दुसरी चुकीची असेल तर ते तुमचं मिसमॅच होणार. डेट ऑफ बर्थ पण तुमचं जर वेगवेगळं असेल तर ते पण तुम्हाला ॲक्टिवेट करता नाही येणार. त्यामुळे तुमचं दोन्हीकडचे डिटेल्स मॅच होणं गरजेचं आहे. तर आता इथे तुम्हाला पहिल्यांदा तुमचा UAN number टाकून घ्यायचा आहे. मी तुम्हाला UAN number टाकून दाखवते. तुम्हाला तुमचा इथे UAN number टाकून घ्यायचा आहे पूर्णपणे. UAN number टाकल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जो काही तुमच्याकडे आधार असेल, आधार नंबर शिवाय होणार नाही. सो तुम्हाला आधार नंबर टाकणं गरजेचं आहे. आता आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली तुमचं जे काही नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. नाव तुम्हाला जे आधारवरती आहे तेच नाव इथे टाकायचं आहे. जे आधारवर तुम्ही मेन्शन केलेले नाव ते टाकायचं आहे. त्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ विचारलेली आहे, तर तुम्हाला डेट ऑफ बर्थ पण तीच सेम टाकायची आहे जी आधारवरती मेन्शन आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबरचं ऑप्शन दिसते, तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर हा तुमचा आधारला लिंक असला पाहिजे, तोच मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा करेक्ट टाकायचा आहे. जर तुम्ही कॅप्चा चुकलात तर तुम्हाला परत पूर्ण प्रोसेस करावी लागेल, त्यामुळे तुम्हाला कॅप्चा हा पूर्णपणे बरोबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जे चेकबॉक्स दिसतंय त्याच्यामध्ये टिक करून गेट ऑथरायझेशन पिन इथे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येईल. इथे आता तुम्हाला OTP येईल, इथे क्लिक करायचं आहे. तर इथे आलेले आहे UAN is already activate, use forgot password. तर हा जो UAN मी टाकला होता तो ऑलरेडी ॲक्टिवेट आहे. हे मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी दाखवला होता. तर हा ऑलरेडी UAN activate आहे. तर तुम्हाला तुमचा जर ॲक्टिवेट नसेल तर सेम तसंच तुम्हाला ग्रीन कलरमध्ये नोटिफिकेशन येईल की your UAN is activate successfully असं तुम्हाला शो येईल. आणि त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत की पासवर्ड कसा क्रिएट करायचा. तर आता आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया, पासवर्ड कसा क्रिएट करायचा ते. तर आता तुम्हाला पासवर्ड क्रिएट करण्यासाठी मेंबर होम, परत तुम्हाला मेंबर होम टाकायचा आहे. मेंबर होम टाकल्याच्या नंतर तुम्हाला मेंबर होमची अशी एक वेबसाईट मी तुम्हाला मगाशी दाखवली होती काही वेळापूर्वी, तशी एक वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला फॉरगट पासवर्ड असा ऑप्शन दिसतोय. इथे फॉरगट पासवर्ड, लॉग इनच्या इथे तुम्हाला साइन इनच्या खाली एक ऑप्शन दिसतोय फॉरगट पासवर्ड. या फॉरगट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुमचा जो काही UAN असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते की फॉरगट पासवर्ड कसा करायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी हा इथे UAN number टाकून घेतलेला आहे. UAN number टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चा आहे तो फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा आहे तसा फिल करायचा आहे, कॅप्चा आपल्याला चुकवायचा नाहीये. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आता हे साईटला प्रॉब्लेम असल्यामुळं एरर येतोय, तर तुम्हाला काही नाही, परत क्लिक हिअरवरती क्लिक करायचे आणि परत फॉरगट पासवर्डवरती क्लिक करायचे. परत इथे आपण UAN number टाकून घेणार आहोत. UAN number टाकल्याच्या नंतर परत आपण हा कॅप्चा टाकून घेऊया. जेव्हा साईट स्लो असेल तेव्हा तुम्हाला तो एरर शोच होणार आहे, त्यामुळे तुम्ही परत तुम्हाला प्रोसेस करावीच लागणार आहे. तर तुम्ही जस्ट रिफ्रेश करायचं आणि परत आहे ती पहिल्यापासून प्रोसेस स्टार्ट करायची. तर इथं आपण कॅप्चा टाकून घेतलेला आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपण परत एकदा सबमिट बटनावरती क्लिक करूया. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आता हा इथे दाखवतोय. तर आता आपण सबमिट केल्याच्या नंतर हे असं पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे डिटेल्स टाकायचे आहे. इथे डिटेल्स तुम्हाला तुमच्या आधार कार्डप्रमाणे टाकायचे आहे. तुमच्या आधारवरती जे नाव असेल ते तुम्हाला सेम नाव इथे टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ पण तुम्हाला जी आधारवरती मेन्शन आहे तीच टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ ही तुम्हाला date, month आणि इयर यानुसार टाकून घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्या नंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही मेल फिमेल आहात का ते कोण काय आहात ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. आता ही साईट स्लो आहे त्यामुळे सर्व्हिस अनअवेलेबल हा एरर दाखवते. साईटला खूप प्रॉब्लेम असतात, काही नाही, तुम्ही जस्ट रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्याच्या नंतर ती ओपन होऊन जाईल. जर झालीच नाही ओपन तर तुम्ही काही वेळाने परत ट्राय करायचं आहे, कारण साईट आता सध्या खूप स्लो चालू आहे. तर मी रिफ्रेश 2 वेळा केलं. रिफ्रेश केल्याच्या नंतर इथे हे डिटेल्स आलेले आहे. हे इथे बघताय तुम्ही, साईट स्लो असल्यामुळे हे पेज पूर्णपणे ओपन झालेलं नाहीये. हे जे कॅप्चा आहे तो आपल्याला इथे शो होत नाहीये आणि हा कॅप्चा टाकल्याशिवाय आपल्याला पुढची प्रोसेस करता येणार नाहीये. तर आपण परत एकदा ही साईट रिफ्रेश करून घेऊया, जेणेकरून आपल्याला पूर्ण दिसेल. आता हा एरर येतोय. जस्ट इथे क्लिक here, परत एकदा क्लिक here वरती क्लिक करायचं आहे. साईट खूप स्लो चालली आहे. तर इथे आल्याच्या नंतर हे पेज ओपन झालेलं आहे. जेव्हा तुम्ही रिफ्रेश कराल तेव्हा हा कॅप्चा आता शो होतोय. कॅप्चा हा आहे तसा कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा अजिबात चुकवायचा नाहीये. कॅप्चा टाकल्याच्या नंतर इथे तुमचा जो आधार नंबर आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर पण एकदम करेक्ट टाकायचा. आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथे चेकबॉक्स दिसतोय, ज्यांचे त्यांच्या काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि हे ब्ल्यू कलरमध्ये जो ऑप्शन दिसतोय व्हेरीफाय, ह्या व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे आधार नंबर आणि डिटेल्स व्हॅलिडेट म्हणजे तुमचे डिटेल्स हे मॅच झालेले आहेत असं दाखवते. आता खाली आल्याच्या नंतर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला आधार लिंक मोबाईल नंबर, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे आधारला तो तुम्हाला लागणार आहे आणि जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो तुम्हाला मोबाईल नंबर आधारला लिंक करून घेणं गरजेचं आहे. तर तो तुमचा जो आधारला लिंक आहे मोबाईल नंबर तो इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर परत या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला गेट OTP म्हणजे तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे आधारला त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तर आपण आता गेट OTPवर क्लिक करूया. गेट OTPवर एक क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो इथे बघा OTP send successfully म्हणजे आपल्या मोबाईल नंबरवरती OTP आलेला आहे. तर आपण जो आपल्या मोबाईल नंबरवरती OTP आलेला आहे, आधार तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे आधारला त्या मोबाईलवरती जो OTP आलेला आहे तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि हा जो वरती कॅप्चा दिसतोय, अगोदर OTP टाकून घ्या, कारण OTP हा थोड्या वेळासाठीच व्हॅलिड असतो. सो अगोदर तुम्ही OTP टाकून घ्या. OTP टाकल्याच्या नंतर हा जो वरती कॅप्चा दिसतोय तो करेक्ट कॅप्चा इथे टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. जर तुम्हाला OTP आलेला नसेल, तुम्ही 5 मिनिटं वेट करा. जर OTP आलाच नाही मोबाईलवर तर तुम्ही इथे रिसेंड OTPचं जे ऑप्शन दिसतंय त्या ऑप्शनवरती क्लिक करून परत तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यावरती तुम्हाला मोबाईलवरती OTP येऊन जाईल. तर आता आपल्याला OTP मिळालेला आहे, तर आपण व्हेरीफाय या बटनावर क्लिक करूया.
आता आपला OTP हा सक्सेसफुली व्हेरीफाईड झालेला आहे, म्हणजे जो आपण OTP टाकला तो करेक्ट आहे. आता इथे आपल्याला काय करायचं, इथे आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. जो पासवर्ड आहे तुम्हाला टाकायचा आहे तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर इथे पासवर्ड जो आहे ना तो तुम्हाला एक स्पेशल कॅरेक्टरमध्ये टाकायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं लेटर हे कॅपिटल यूज करायचं आहे. एक 4-5 लेटर तुम्ही यूज करा, ज्यात तुमचं नाव असेल, फॉर एक्झाम्पल राहुल नाव असेल तर R हा कॅपिटल करा. त्यानंतर मध्ये एखादा तुम्हाला स्पेशल कॅरेक्टर वापरायचा आहे, जसे की हॅशटॅग, डॉलर, @ असं तुम्हाला जे स्पेशल कॅरेक्टर यूज करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काही नंबर्स यूज करायचे आहेत. तर तुम्ही जो इथे पासवर्ड टाकला तोच कन्फर्म पासवर्ड, तोच सेम पासवर्ड कन्फर्म करायचा आहे खाली टाकून, तोच सेम पासवर्ड खाली टाकायचा आहे कन्फर्म पासवर्ड या ऑप्शनमध्ये. इथं टाकल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट बटन दिसतंय, त्याच्यावरती तुम्ही सबमिट करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं. आता इथं पासवर्ड डज not match, म्हणजे तुमचा वरचा जो पासवर्ड आहे त्याला खाली जो तुम्ही टाकलाय पासवर्ड तो मॅच करत नाही, कुठेतरी स्पेलिंग मिस्टेक आहे. त्यामुळे तुम्हाला जो वरती तुम्ही न्यू पासवर्डमध्ये टाकलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला सेम खाली कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. आता इथे आपण सबमिट केलेला आहे. सबमिट केल्याच्या नंतर पुढे प्रोसेस होत आहे. आता इथे आपला पासवर्ड सक्सेसफुली म्हणजे क्रिएट झालेला आहे. आपण आपला पासवर्ड क्रिएट केलेला आहे. तर इथे click here to log in, आता लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर आज आपण पाहिलं की पासवर्ड कसा क्रिएट करायचा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे UAN number कसा जाणून घ्यायचा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता की तुमचा UAN number तुम्हाला माहीत नसेल, हरवला असेल तर तो कसा शोधायचा, कसा जाणून घ्यायचा. आणि या व्हिडिओमध्ये आपण UAN number कसा ॲक्टिवेट करायचा हे पाहिलेलं आहे आणि पासवर्ड कसा क्रिएट करायचा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता पाहूया की लॉग इन कसं करायचं आणि PFच्या पुढच्या सर्व्हिसेस म्हणजे ज्या काही PF संबंधित सर्व्हिसेस आहे, जसं PF काढणे, पासबुक चेक करणे, आपला बॅलन्स चेक करणे, ह्या सगळ्या प्रोसेस लॉग इन केल्याच्या नंतरच्या आहेत. तर लॉग इन कसं करायचं आणि PF संबंधित सेवांचा लाभ कसा घ्यायचा आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा आणि तुम्हाला याच्या पासवर्ड आणि UAN ॲक्टिवेटच्या बाबतीत काहीही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी 100% सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद.